मित्रांनो, आज आपण आलेलो आहे, तुम्ही बघताय विठ्ठल नानांच्या दावणीला आलेलो आहे. विठ्ठल नानांची आत्ता नवीन खरेदी झाली कालच. त्याचं नाव काय नाना?
याचं नाव नाच्या, पण आता नाग्या ठेवले,
नाग्या नाव ठेवलंय त्यांनी,
कारण नाच्या बरोबर वाटत नाही म्हणून नाग्या ठेवले नाव त्याचं.
नाग्या नाव ठेवले. त्याला चारही बाजूने एकदा दाखवा कसा दिसतोय काय, कारण नानांची खरेदी म्हणलं तर त्यात काहीतरी वेगळं नानांनी बघितलं असेल, त्यामुळेच बैल खरेदी केला.
आपल्याला आत्ता दावणीला बैलच नव्हता कसलाच, म्हणून आणला ह्याला अर्जंट.
इकडून पण दाखवा चारही साईड. हा
आपल्याला आता बैलच नव्हता ना, त्याच्यामुळे आणलाय आपण त्याला.
हा बैलच नव्हता. नाना ह्यात काय हो बघितलं?
बैल आपल्याला वाटला चांगला आहे, संभाजीनगरमध्ये बैल पळायला बघितला म्या, त्याच्यामुळे बैल घ्यायचा ठराव निर्णय घेतलाय.
हम्म हम्म
आणि सगळे काही या प्रेक्षक आहे त्यांची सगळ्याची इच्छा होती कसलाही बैल येऊ द्या, पण बैल आपल्या दावणीला आला पाहिजे.
हा
म्हणलं चला घेऊया.
पण नाना आता तुमचा अनुभव लय मोठा आहे.
आता आपल्याला रवी पवार ह्यांनी बरं त्यांनी तर लय साथ दिली, कारण ते आपण ज्यावेळेस जायकडे जायचं आहे म्हणलं की ती तिकडून रात्रीचं दोन वाजता तीन वाजता सहा वाजता कधी बी रात्रीचं निघून येत होते.
हम्म हम्म
त्यांची साथ लय मोठी शहराची.
आता तुमचा अनुभव नाना मोठा आहे, काहीतरी ह्यात बघितलं असणार आहे तुम्ही या बैलात.
नाही आपण घडवणार किती आहेत, आपल्याला नाव केलं म्हणजे बाद झालं. सराचं नाव असंच पुढे चालू गेला म्हणजे बाद झालं.
हम्म
सराचं नाव अजय शेठचं नाव चालू चिकार झालं आपल्याला.
सरांचं नाव काढलं पाहिजे लोकांनी, ती कायमच राहणार आहे मनात.
हो
कारण जोपर्यंत तुम्ही बैलगाडी क्षेत्रात आहे आणि बैलगाडी क्षेत्र चालू आहे तोपर्यंत सरांचं आणि तुमचं नाव हे अजरामर राहणार आहे का नाही?
राहणार राहणार. हो
चालतंय मित्रांनो, सगळं सविस्तर माहिती घेऊया नानांची बसून. आता मगाशी तुम्हाला मी प्रश्न विचारला, आपला अनुभव मोठा आहे, भरपूर वर्ष झाले या क्षेत्रात आपण आहात.
हा
आपण बैल घेताना काहीतरी त्यात खुबी बघता की बाबा त्या बैलात ही खुबी असेल तर थोडं काम करू शकतोय तो, त्यात काय आपण खुबी बघितलेली हो?
हो ते आता आपण बघितलं पुढं काहीतरी भविष्य घडवून म्हणून आपण त्याला घ्यायचा निर्णय घेतला.
हम्म
आणि आता आपल्या दावणीला काहीच नव्हतं तुरंत, त्याच्यामुळे चालू वगैरे आपले बारके कोंड आहे पण ती हाताखाली असतो म्हणून आपल्याला तसं दमन निघणं अड्ड्यात जावं वाटत नव्हतं, त्याच्यामुळे निर्णय घेतला आहे.
हम्म हम्म ना ना ह्याला पळताना कुठं बघितलेलं का हो?
गांधीलीच्या मैदानात बघितला होता, तिथं प गांधीलीच्या मैदानात पळताना बघितला होता, त्याच्यावर निर्णय घेतला घ्यायचा.
हम्म तिथं कसा पळाला?
तिथं त्यानं शेमी ही कालचीच गाडी होती, गट शेमी त्यांना सुट्टा काढला, फायनल काय झाला नव्हता तिथं, सराजे बी होता तिथं, पण फायनलच झाला नव्हता तिथं.
हम्म काल पण पळाला ना?
हो काल बी पळाला, काल त्याची उंदर नक्की तुटली ते गटाला तुटल्या त्या, पण गटाला आम्ही म्हणलं कमी लागला असं शेमी जास्त बघितलं जास्त लागली.
हम्म हम्म काल दुसऱ्यात मित्रांनो पळाला आणि काल गट पास झालाय. काल कुणासोबत पायरा केलेला हो नाना?
काल अं, तिकडचं गांधीलीचं त्यां त्यांचंच मा त्यांच्यातलाच बैल होता घरचा, त्याचा दुसरा मामाचा कोणा त्यांचा, त्याच बैलावर पळाला होता.
हम्म. काय खरेदी वगैरे कसं काय केलं?
खरेदी केली आपली, आपला झाली गोडी, त्या व्यवहार झाला, त्यामुळे आकडा काय म्हणले फोडायचा नाही म्हणले चालते.
हा.
आम्हाला काय म्हणले कसं झालं, आम्हाला फक्त नावाशी मतलब आहे.
हम्म.
अजय शेठ अन सरांचं अन जनतेचं नाव झालं, चेकर झालं आपल्याला.
नाना आता काल मी बॅनर बघितला आपला पडलेला, सगळीकडं पोस्ट पडलेली, आधारस्तंभ म्हणून आपण सरांचा फोटो टाकलेला आणि आपल्या नाग्याचा फोटो टाकलेला.
हम्म, हम्म. हा. हो. हा. सरांचं येऊन आ- क- जोपर्यंत आपण आहे तोपर्यंत सरांचा फोटोही राहणार असंच, त्यात काय बदल होणार नाही.
हम्म. जोपर्यंत आहे तोपर्यंत राहणार.
हो.
नाना सरांनी ज्यावेळेस आपल्याला सराजा दिलेला तिथपासून सरांचंही नाव मोठं झालं आणि तुमचं नाव पहिल्यापासूनच मोठं आहे.
हा. हो.
पण सगळ्यांना जे तुमचा स्वभाव आहे का नाही तो कळाला जनतेला की कुठलाही मतलब कुठे किंवा काय असं तुम्ही कधीच कुठली गोष्ट केली नाही.
हा. स्वार्था स्वार्थासाठी काय करायचं नाही, स्वार्थासाठी स्वार्थासाठी काय केलं की त्याचा उपयोगच नाही काय.
हम्म.
स्वार्थापाय काहीच करायचं नाही.
कारण बैलगाडी क्षेत्रात तुम्ही नाव भरपूर कमावलंय.
संघ कोण काय देतंय तुम्हाला? सगळं जे झालं की मेले की जाग्यावर सोडून जायचे आणि काय करायचे.
हा.
नाव एवढं हे आहे, मग आता सरांनी कमावलं म्हणून सरांचं नाव निघते ना मग.
हम्म.
तुमची कोणती इस्टेट बघत बसते तुमचं तर.
ना ना आता काल मैदानात आपल्याला एक्कावन्न हजाराचं पारितोषिक पुकारलं,
हो.
हे सगळं प्रेम भेटतंय तुम्हाला, याबद्दल काय सांगताल?
हो.
कारण आता ड्रायव्हर भरपूर झालेत, पण अशी पारितोषिक आता मागच्या मैदानात पण तुमचं बक्षीस दीड लाखाच्या वर गेलं, नुसतं बक्षीस कालच्या मैदानात एक्कावन्न हजार.
हो. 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 नाही, आपलं कसं आहे, आपलं नशिबाची साथ, देवाची साथ चांगली आहे, पण जनतेचा आशीर्वाद, त्याच्यामुळे काहीच नाही.
हम्म. नाना कसं आहे नियोजन आता कसं आहे?
नियोजन आता करायचे नक्की, जर पायाच बरं झालं किंवा मग आपण नियोजन व्यवस्थित करायचं.
हम्म.
नक्कीच पुरतं आता ते होस करून थांबले.
ते नक्कीला काहीतरी लागलंय का?
हा, नक्की तुटली का ते दगडीला कसं काटलं असतं.
आता मोठं मैदान लवकरच येतंय जवळ,
हो, पुसेगावपर्यंत करणार तयार त्याला.
कसं नियोजन करताय?
पुसेगावला करायचं नाही आता, हे जखम जर झाली कट तर मग पुसेगावला, जखम जर नाही क्लिअर झाली तर मग नाही काढणार.
हम्म.
पण जखम होईल पुसेगावपर्यंत त्याची कट.
हम्म.
नाना, आता एक प्रश्न आहे, जनतेचा बी प्रश्न आहे. आपण बैल घेतला पहिल्यापासून सरांच्या नावावर गाडी पळत होती, आता कुणाच्या नावावर गाडी पळत?
हम्म. सरांच्याच, सरांच्या नाजे शेटच्या नावानं गाडी पाहणार.
सरांच्याच, अजय शेठ आणि सरांच्या.
हो,
बघा मित्रांनो, नानांचं मन किती मोठं आहे, त्यांनी खरेदी केली पण जसं पहिल्यापासून जसं नाव आलेलं आहे तसंच ती पुढे चालू राहणार आहे. नाना, तुमच्या दावणीला जोपर्यंत बैल असणार तोपर्यंत तुम्ही सांगितले
सरांचंच नाव राहणार. सरां हो.
नाव सरांचं राहणार. काय हो नाना, ह्या बैलगाडी क्षेत्रानं एवढी चांगली माणसं तुम्हाला कमवून दिली?
आणि ही माणसं चांगली कमवून दिली हीच आपली मोठी ही आहे हो.
हम्म.
सगळ्यात संपत्ती आपली, दुसरं काय आता.
कारण आता बाकीची जी क्षेत्र आहेत माणसं आपल्याला चांगली भेटते ती वाईट भेटते, ह्या पण क्षेत्रात भेटते ती,
हा, ह्या क्षेत्रात भरपूर भेटते ती.
पण तुम्हाला आहे ना सगळ्या लोकांची किंवा आता इथं पण मित्रांनो गर्दी भरपूर झालेली आहे.
हो
नाना, तुम्हाला कायम अशी गोट्यावर गर्दी बघायला येते, फॅन लोक येतात, फोटो काढायला येतात, तुम्हाला शंभर टक्के पैकी पंच्याण्णव टक्के चांगलीच माणसं भेटली.
हो हो, चांगली भेटते आपण. कसं आहे, कोणाला वाईट सल्ला द्यायचा नाही, जेवढा होईल तेवढा चांगला सल्ला द्यायचा.
हम्म.
आपल्याला बी त्यांना आपण त्यांनी आपल्याला चांगला सल्ला दिला तरी आपण चांगलंच होते ना.
हम्म.
वाईट सल्ला फक्त कोणाला द्यायचा नाही.
हम्म. नाना, हे काम नाव तुम्ही कमवायसाठी किती वर्ष घालवली?
पंचवीस सत्तावीस अठ्ठावीस वर्ष गेली घेत.
सत्तावीस आठ सत्तावीस अठ्ठावीस वर्ष घालवली.
हो,
हे नाव असं एक दोन दिवसात होत नाही.
नाही होत. आणि असं एवढं म्हणा माझे जेवढं आता तुम्हाला किती असं कोटी रुपये घालवले असते तरी एवढं नाव झालं नसतं माझं.
हम्म.
तेवढे या क्षेत्रात नाव झाले माझ्या नंदीमुळे,
एक कोटी रुपये घालवलं तर नसतं झालं.
नसतं झालं एवढं. कुठे जावा तुम्ही, त्या दिवशी याला चाललो होतो अं, मसरूच्या मामा तिकडे, तरी वाटत नाही आम्हाला जवळ प्रत्येक गावात आड फोन करून थांबवायचं, चहा घ्या तवा जावा, बाकी आपल्याला काय पाहिजे हो बाकी.
हम्म. हम्म. नाना, आता त्याचं जातीचं काय वैशिष्ट्य सांगचाल, कारण तुम्हाला त्यातला अनुभव भरपूर.
म्हैसूरमध्ये
तो प्युअर म्हैसूर आला.
प्युअर नाही, दुगलमध्येच आहे.
हम्म. दुगलमध्ये त्या दुगलचं वैशिष्ट्य काय आहे नाना सांगचाल?
हा, प्युअर जे म्हैसूर येतो का नाही, शिंगाला असा थाट येणार आणि गळवण बिळवण काय नसतं त्याला.
हम्म. हम्म. दुगल बैल जास्त पळतो कारण दुगल बैलांची रेकॉर्ड आहेत. आता मोठा लक्ष असेल किंवा वजीर असेल, ही बैल दुगल,
वजीर वजीर भरपूर आहेत, भरपूर बैल आहेत दुगलमध्ये. आता जवळ बरेच बैल आहेत दुगलमध्ये.
त्यामुळेच आपण पसंती केलेली असेल.
हो हो
कारण ज्यावेळेस पुढचं भविष्य असतंय ना त्यावेळेसच आपण पुढचं पाऊल उचलत असतो.
हो.
आता ह्याचं ज्यावेळेस पायऱ्याचं आपण नियोजन करणार आहे त्यावेळेस कसा पायरा आपल्याला पाहिजे, म्हणजे की बाबा ह्या पायऱ्यासोबत.
चांगला आपल्याला फक्त कसं आहे बघा, सगळ्याला बैल सगळ्या फक्त आपल्याला गुलालात राहण्याच्या हिशोबाने द्यायचा. आपल्याला वायदी काही कोणाकडे घ्यायची नाही,
हम्म.
वायदीचा विषय नाही आपल्याकडे. फक्त आपल्याला कसं आहे की प- पोरं मागं खुश झाली की आपल्याला आनंद झाला.
हम्म.
पोरं खुश राहिली पाहिजे फक्त आपल्याला पाठीमागं.
हम्म. नाना, मी मागल्या वेळेस आलेलो त्यावेळेस इथं कोबा होता, आता आपण माती टाकली, ही माती कशासाठी टाकली हो?
जे खाली जर कोब्यान गाळते बोगाळते ते बैल, त्याच्यामुळे माती टाकली.
हम्म.
ह्याच्या अजून दुसरी माती टाकायची, पण माझ्या आवळ्यासाठी हे केली दुसरी माती मऊ आहे ती टाकायची, तांबडी माती, लाल माती.
हम्म. त्याचा काय फायदा काय जाणवत?
नाही याला हे होते ना, पायाला मऊ राहते ना खाली जरा, त्याच्यामुळे त्यासाठी केलंय.
हम्म. कारण आता भरपूर लोक आहेत ना कोब्यावर जास्त बांधतात बैल.
कोब्यावर बैलाच्या नक्क्या बिघडते नक्कीच बैल, त्याच्यामुळे माती टाकलेली.
हम्म. ना ते त्या ताई पण मी काल बघितल्या व्हिडिओ मध्ये, तुमच्यावर त्यांचा बी भरपूर विश्वास आहे.
नाही, त्यांनी लय सहकार्य केलं. त्यांनी आपल्याला बैल घ्यायसाठी लय प्रयत्न करत होते ते सगळीकडं.
हम्म.
म्हणजे मी जे माझ्या माघारी फोन करून विचारायचे अमुक ठिकाण बैल आहे का, लांब लांब त्यांनी फोन करून बैल चौकशी केली ती.
हा. हम्म.
आणि ती दुसरे त्यांच्या त्यांचं नाव असेल असं मी दोघं ती, ती दोघं जण लय प्रयत्न करत होते.
हम्म.
बांधास खांदवे म्हणून त्यांनी एक लय प्रयत्न केले.
हम्म. ह्यात कोण?
काल दिवसभर तिथंच होती बा, आपल्या जोपर्यंत आपल्याला आम्हाला जेव्हा इकडं घालावं त्यांनी त्यावेळेसच गेली ती, तोपर्यंत तिथंच होती.
हम्म. नाना, तुमच्या साथीला कुठली कुठली माणसं धावून आली की बाबा नानाच्या धावणीला खरंच बैल पाहिजे?
नाही, भरपूर लोक, जनता तर लय भरपूर आली.
हम्म.
अजून फोन करते ती की आम्ही हे करा फक्त. अं, अजून मी अजून एक मोठा धमाका करणार आहे,
हम्म.
ते अचानक करणार आहे सर.
अचानक.
हो,
मित्रांनो अजून एक मोठी खरेदी होईल. नाना जसं सांगितलं मोठा धमाका. नाना, जोपर्यंत तुमच्या पसंतीचा आणि तुमची जे तुम्हाला गतीन जी गाडी बस. हम्म.
जी आता जे नाव होतं सर्जाचे केलं होतं तसंच नाव करणार आणि त्याच्यानंतरच ना मग नाद बंद करणार.
हा. हम्म. मग जसं नाव सर्जाने केलं तसंच नाव कायम ठे राहिलं पाहिजे.
हम्म. हो,
बघा मित्रांनो, ज्यावेळेस माणूस हम्म सरांचंच नाव.
आणि ते बी सरांचंच करणार. हा, सरांचं नाव अजय शेठचं नाव तसं करणार.
मित्रांनो, नानांनी जसं सांगितलं, ज्यावेळेस माणूस उंच शिखरावरती जात असतो त्यावेळेस भरपूर कस्ता खाल्लेले असतात. नानांनी भरपूर कस्ता खाल्लेले आहेत, अडचणी बघितल्या आहेत, चांगलं क्षण बघितले तर वाईट क्षण बघितलेले आहेत. त्यांचं नाव असं मोठं झालेलं नाही. आणि त्यांनी सांगितलं हे नाव कायम सरांचं किंवा अजय शेठ असतील, विठ्ठल नाना असतील, त्यांचं राहण्यासाठी ते असे वस्तू घेतील की जसं सर्जाने नाव केले त्याच पट्टीत म्हणजे कायम गुलालात आणि चर्चेत राहिलं पाहिजे.
हो, नावासारखं चर्चेत सारखं राहिलं पाहिजे.
हम्म.
सरांचा शब्द होता का नाही की मला कधी विसरू नका, ते त्यांना आपण आहे तवर तर त्यांना विसरून नाही त्यांना. सरांची व्हिडिओ बी आहे बघा ती, मी जरी मेलो तरी मला विसरू नका कोणी, माझं नाव घ्या, तसं त्यांचं नाव हे राहणारच.
हम्म. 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 म्हणजे सर म्हणजे तुमच्यासाठी सर्व काय?
हो, सर्व काय.
तुम्ही मला म्हणायचं पण सर म्हणजे मी जमिनीवरच देव बघितला.
हो, जाग्या सगळी देवाला ती जाते तिकडे तिकडे, ते मला जाग्यावर देव इथंच साक्षात खाली भेटला इथंच.
हम्म. बघा मित्रांनो, त्या बैलगाडी क्षेत्रात जर काय माणूस कमवत असेल तर ह्याच गोष्टी कमावतो. नानांनी आज एवढं नाव कमावलं, सरांचा कालावधी छोटाच राहिला, पण आज त्यांचं जगभर नाव अजरामर राहिले आणि नानांच्या मनात घर केलंय.
हो,
नाना, तुमच्या जीवनात भरपूर माणसं येऊन गेली, पण सरांनी जी तुमच्या मनात जे नाव केलं ना ते कुणीच केलं नसेल,
भरपूर येऊन गेली, ते कोणीच नाही केलं, नाही त्यांचे एक नाही कोणी केलं.
आहे का ना?
हो, आता पहिल्यांदा सरासने म्हणायचे की असा माणूस तसा आहे, सरांनी आपल्याला म्हणजे त्यांनी विश्वासात घेतलं होतं आणि आपलं कसं डायरेक्ट खरं बोलणार, मग त्यांना विश्वास पटला, त्याच्यावर त्यांनी डायरेक्ट सांगितलं काय बी असेल ते नानापाशी.
हम्म. हम्म.
मग सर होते त्यावेळेस भरपूर जण बैल करण्यासाठी प्रयत्न करत होते, पण नाही कोणाला सर ओळखत.
हम्म. हम्म. नाना, आता मी एक बाईट बघितली त्या दिवशी, ते भुंगा बैलाचे जे मालक आहेत ते पण बोलले
हो, ते वीस तारखेला येणार आहे बैल.
की नाना ह्या क्षेत्रात असा व्यक्ती आहे, त्या व्यक्तीवर डोळे झाकून विश्वास ठेवतो ठेवणार कोण बी, मी बी ठेवलाय, म्हणून डोळे झाकून मी बैल तिथं माझा देणार आहे.
हो, नाही त्याने सांगितलं सकाळ मग सकाळीच फोन झाला त्यांचा होता, वीस तारखेला बैल पाठवून देत सकाळचा लवकर, म्हणजे त्या कधी पाठव
हम्म. हम्म.
येणारच आहे बैल.
नाना, आता तुम्हाला एक प्रश्न विचारतो मी, भरपूर जणांना हा प्रश्न विचारतो. ज्यावेळेस एखाद्याच्या गरीबाचा जर बैल पळत असला आणि आपला बैल हा नावात जर गेला तर आपण पायऱ्या करणार का हो?
करणार करणार, गरीबाला कुठल्याही करणार सहकार्य करणार, कारण सरच असताना गरीबाला माणूस असं जरी आपण हे केलं तरी मग गरीब एखादा असला का नाही की त्याला जवळ घेणार, त्याच्यामुळे आपल्याला बी ती सवय लागली, त्यामुळे तसंच करणार.
कारण हम्म. हा. हम्म. तुम्ही त्या दिवशी बाईट मध्ये पण सांगितलं त्या मयूर रणदिवे आहे यांच्या की कुठेतरी गरीबाचं नाव पण या क्षेत्रात मोठं झालं पाहिजे.
हा, नाव झालं पाहिजे, झालं पाहिजे. आपण काय आता हे झाले का मोठं, आपण बी आता गरिबीतनं जवळ नाव होत घेत गेले का तसं त्यांचं बी होत जावं आपली इच्छा आहे.
हम्म. हम्म.
कोण बी असो गरीब, सगळ्यांचं नाव करत जाय.
सगळ्यांची नावं झाली पाहिजे.
आता त्यांना शब्द दिला होता की त्यांना बोलायला ठेवणार, पण बोलायला ठेवला. आता ते बी आपलं वासरू ही करते, चांगल्या पैशाला मागते, पण ते म्हणले आमचं वासरू विकायचं नाही, आम्हाला नाही नादाचं ठेवायचं, म्हणजे ठेवा.
हम्म. हा.
वासरू पळते चांगलं आणि ते वासरू ते बी नाव चांगलं करणार आहे.
ना ना आता ह्याला कुठल्या खांदी झोपणार हो?
कोण उजवा खांदा, एकच खांदा आहे, उजवा आतून बाहेर एकच खांदा.
उजवा आतनं बाहेरनं पब्लिकला पण पाळणार.
हो, पब्लिकला यायला कुठं नाही.
त्याचं तिकडं काय रेकॉर्ड आहे त्या भागात?
त्या भागात रेकॉर्ड चांगला आहे त्याचं.
हम्म.
त्याचा रेकॉर्ड चांगला आहे म्हणून तर डेअरिंग केलं आम्ही याचं.
हम्म. म्हणजे तिकडं आता सेकंदामध्ये पळायचा का त्या भागात?
हं? हो, सेकंद.
तीन फेऱ्यात आपल्याकडे पहिल्यांदाच.
नाही, तीन फेऱ्यात इकडे पळाला की त्यांच्या तिकडे, पण इकडे येत नव्हती, अशी लांब येत नव्हती ते.
हम्म. हम्म.
का प काल प आपल्या इकडे पहिल्यांदाच पळाला.
हम्म.
आणि घाटात बी त्याला देणार आहे पळवायला.
हम्म.
त्या हेच नाही समृद्धी कॅटेगरीवाले त्यांना बी घाटात देणार आहे तिकडे.
हम्म. घाटात पण देणार.
आणि घाटात पण देणार, सगळीकडे सरांचं नाव करणार,
हम्म. सगळ्या महाराष्ट्रात सरांचं नाव आहेच, पण अजून झालं पाहिजे.
अजून करणार. जिथं जिथं सर गेलं नाही तिथे तिथे नेणार त्याला.
हा. मित्रांनो बघा, क्षणोक्षणी सरांची आठवण येते नानांना. म्हणजे सर गेले पण सरांनी नाव आपलं काय आहे अजरामर ठेवले आणि जनतेच्या मनात पण ठेवले. नाना, या बैलगाडी क्षेत्रानं काय शिकवलं?
बैलगाडी क्षेत्रांना असं शिकवलंय की माणूस किती रागानं असला तरी प्रेम माया तिथे माणसात आल्यावर शांत, मग कसं माणसाला जोडाय माणूस शिकतो, म्हणजे तोडून बोलत नाही कोणाला, जोडाजोडीच करणार.
हम्म. हम्म.
हे मोठं आहे सगळ्यात.
नाना, बैलगाडी क्षेत्रात वाईट पण माणसं भेटली असतील, काय काय टीका झाल्या?
हो, वाईट पण का टीका करते ती परत आप त्यांच्या डोक्यात आले परत हायशी येते शांत, परत त्यांच्या डोक्यात येते की वाईटपणा घेऊन यात काय उपयोग नाही.
हा. हा.
शक्यतो वाईट कोणी करतच नाही, ते आपले कसं चांगले येण्याचे पर्यंत करते.
हम्म. म्हणजे पुढचा जरी माणूस जरी काय जरी बोलला तरी आपल्या आपण हे ना राहायचं.
ते तिथंच ऐकायचं, तिथंच चांगला असला तर डोक्यात ठेवायचं, नाही वाईट असला की विषय तिथंच सोडून द्यायचं आणि पुढे जायचं पुढच्या माणसात.
हा. नाना, त्यामुळे तुमच्याकडे सगळी लोक जवळ येतात तुमची, कारण तुम्ही पुढच्याचं काय मनावर घेत नाही बाबा, त्याचं चुकलंय तर आपणच माघार घ्यावी आणि पुढे बघून चालावं.
हा, हो, पुढं बघून चाला.
या क्षेत्रात असंच सगळ्यांनी नाना वागलं पाहिजे.
वाईट करून कोणाच चांगलं झालंय सांगा की वाईट करून दोघांचंही नुकसान आहे, त्याच्यामुळं वाईट वळणावर जायचं नाही.
हम्म. आता आज दावणीला आपल्या बैल आलाय, आज भरपूर घरच्यांना बी आनंद झाला असेल,
हो,
कारण तुम्ही मैदानात.
कारण जसा सर्जा गेला त्याची जागा खालीच होती, त्याला अजून इथं कोणी बैल बी बांधला नव्हता.
हम्म.
दोन कोण खोंड होती तरी नाही, दुसरी खोंड होती तरी बांधत नव्हती.
हम्म. हम्म.
जेव्हा म्हणजे सर्जाला ना जागा दुसरा बैल सर्जाच्या माघार तवा बांधायचं नाही, त्याच्या बघ आता ते बांधला
हम्म. आता नाना राहुलभाई पण काल सोबतच होते तुमचे. आता काय काय लोकांनी हम्म.
नाही. ते बी म्हणले की असं सरांचं नाव चालत राहावं, तुम्ही प्रयत्न करा मी बी करतो म्हणलं चालेल.
हम्म.
नाव सरांचं राहतच राहणार म्हणजे सरांचं नाव मोजणार नाही.
ना नाना मथुरच्या गाडीवर कधी दिसचाल का आता?
हो दिसणार,
कारण राहुलभाई बोलले काल.
हो दिसणार. काल होते की बैल, त्यांनी पूजन बैलाच केले काल, काल त्यांनीच पूजन केलं बैलाच.
हम्म.
नाना आता आपल्याला पुसेगावात दिसतील. नाना आता ह्या नाग्याच्या गाडीवरच आपण दिसणार ना?
हो, नाग्याच्या गाडी दिसणार दिसणार दुसऱ्या गाडी बी दिसणार.
बाब्याच्या आणि नाग्याच्या.
हो, बाब्याच्या ह्याच्या भरपूर गाड्या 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 आपल्याला चांगला माणूस सिलेक्ट करणार की फक्त आता कसं आपल्या ताकदीच्या मानानं हाणायच्या गाड्या.
हम्म म्हणजे वयानुसार.
हो,
तर मित्रांनो, जे फॅन लोक आलेत नानांना भेटायला त्यांनाही बघूया, कारण त्यांची इच्छा असते नानांच्या सोबत दिसायची. तर आलेले आहेत, बघूया. नाना आता ही सगळं तुम्हाला प्रेम भेटतं, ही लोक आलेत, तुम्ही कुठून आलाय?
मी शिंदे खुर्दमधून आलोय.
हम्म
आता एवढा दिवस बैल नव्हता, पण माझी पण इच्छा होत नव्हती इकडे यायची
कोणाची येत नाही.
हम्म हम्म
यायची. पण नानाला त्यांच्या अण्णांना सारखं फोन करायचा, आपल्याला बैल गावात.
हम्म
एकच उदाहरण, खटावच्या अड्ड्यावर गेलो होतो, एक सुद्धा फेरा बैल नाही.
हम्म
बैल नाही म्हटलं आपल्याकडे नसलं की दुनियेत नसतं.
हम्म
तिथनं ब एक फेरा सुद्धा बैल नाही आणि तसंच घरी आलो निघून.
हम्म
ती पण नाना म्हणलं होतं मी येणार आहे म्हणून मी गेलो होतो, नाहीतर काय इच्छा नव्हती.
हम्म
आता इथनं पुढं नाना तिथं अड्ड्या असतील तिथं आम्ही असतो.
हम्म
आणि कसं असतं, आम्ही काय म्हणजे बैलावर प्रेम करत होतो, पण असताना आम्ही नाना प्रेम आहे, कारण की जे नाना ज्या गाडीवर बसतील त्या गाडीचा आम्ही फॅन असतो पहिल्यापासून.
हम्म हम्म हम्म
आता एवढ्या दिवस आमच्या बाब्याची नाही काय नव्हतं, पण नाना बाब्याच्या गाडीवर बसले तेव्हापासून आम्ही बाब्याचा फॅन आहे.
हम्म
आणि आता ह्या पण आम्ही ह्या बै नाग्या बैलाचा पण आम्ही फॅन आहे.
हम्म
आता सकाळीच आम्ही एक पाच सहा जण गाडी करून आलो.
हम्म.
ही समधी मुलं आहेत तिथं.
बघा मित्रांनो, एवढी सगळी ही लोक येत असतात नानांच्यासाठी. नाना हे सगळं तुम्ही जे सांगितलं का नाही, एखाद्याने जर काय बोललं तरी पुढे जायचं, त्याचंही सगळं तुम्हाला फळ भेटतंय.
हो हो, फळ भेटते.
कारण तुम्ही कुणाला असं वाकडं बोललं नाही किंवा काय नाही किंवा बा.
वाईट कुणाला बोलायचं ना, वाईट बोलून कोणाला काय चांग कोणाला चांगलं झालं.
हम्म.
जेवढी तोंडात गोड आहे तेवढंच आहे.
तर मित्रांनो, नानांचं असंच नाव राहील हीच आपण नानांना शुभेच्छा करूया. आणि जो नाग्या आलाय तो नाग्या नानांचं नाव महाराष्ट्रभर अजून उंचावत नेईल. नाना धन्यवाद.